माननीय आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही झाला नाही असा ऐतिहासिक रामकृष्ण हरि अखंड हरिनाम सप्ताह प्रथमच 18 ते 25 मे रोजी आपल्या आध्यात्मिक भूमी असलेल्या गुट्टे फार्म हाऊस गंगाखेड नगरीत 300 महाराजांना सोबत घेऊन प्रामुख्याने अर्जुन महाराज लाड, रामराव महाराज देवीमान देवक महाराज, अच्युत महाराज झोलकर, नाना महाराज व 40 ते 50 हजार भजनी व भक्तांना सोबत घेऊन रामकृष्ण हरी सामूहिक मंत्रजाप व ध्यान साधना करून घेण्यात आली. त्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रंदिवस 151 लोक टाळ घेऊन रामकृष्ण हरी पावल खेळत होते. त्यात आपल्या मतदारसंघातील गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यातील जवळजवळ 300 गावांनी वैभव संपन्न आणि डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा पार पडला.
आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.